नमस्कार, मी कविता. मोगऱ्याच्या झाडाला भरपूर फुले आणि फुटवे येण्यासाठी कोणते खत द्यावे आणि त्याची काळजी कशी घ्यावी ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात अगोदर आपल्याला मोगऱ्याच्या कुंडीतील 1 इंच माती काढून घ्यायची. नंतर आपण याच्यात अर्धा चमचा चुना टाकून घ्यायचा. चुनामुळे आपल्या झाडाला भरपूर कॅल्शियम मिळते. व्हाईट फुले येणाऱ्या झाडांना कॅल्शियमची भरपूर गरज असते, म्हणून आपण या मातीमध्ये अर्धा चमचा चुना टाकून घेणार आहोत. नंतर आपल्याला संत्र्याच्या सालींची पावडर करून ती पावडरसुद्धा याच्यात वापरायची आहे. तुमच्याकडे जर संत्र्याच्या सालीची पावडर नसेल तर तुम्ही कुठल्याही एका फळाच्या सालीची पावडर वापरू शकतात. 2 चमचे चहा पावडरसुद्धा आपण या मातीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. चहा पावडर वापरल्याने आपल्या झाडाला नायट्रोजन मिळते. नायट्रोजन झाडाच्या वाढीसाठी गरजेचे असते, म्हणून आपण 2 चमचे यूज केलेली चहा पावडर या मातीमध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर शेणखत किंवा गांडूळ खत, तुमच्याकडे जे खत अवेलेबल असेल ते एका वाटी भरून आपण या मातीमध्ये मिक्स करून हे मिश्रण चांगले एकजीव करून घेणार आहोत. त्यानंतर दुसरे खत आपण केळाच्या सालीचे वापरणार आहोत. केळाची साल ही रात्रभर पाण्यात भिजवून ठेवायची. नंतर सकाळी हे पाणी आपण आपल्या मोगऱ्याच्या झाडाला दिले तर आपल्या मोगऱ्याच्या झाडाला भरपूर जीवनसत्वे मिळतात. या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्व असतं. ज्याप्रमाणे आपल्या शरीराला जीवनसत्वाची गरज असते त्याप्रमाणे झाडांना देखील भरपूर प्रमाणात जीवनसत्वांची गरज असते. मोगऱ्याच्या झाडाची माती आपण अशी मोकळी करून घेणार आहोत, जेणेकरून आपण जे काही खत मोगऱ्याच्या झाडाला देणार आहोत ते मुळापर्यंत पोहोचेल. ही माती मोकळी करून झाल्यानंतर आपण या मोगऱ्याच्या झाडाच्या गोल रिंगण घालून घेणार आहोत. या सर्व काही आपण जे काही खते तयार केली होती मातीमध्ये त्याचे सर्वीकडे आपण एकसारखी पसरून या मोगऱ्याच्या झाडाला देऊन घेणार आहोत. मोगऱ्याच्या झाडाची जुन्या फांद्या ह्या नेहमीच कट करत राहायच्या, तेव्हाच आपल्या मोगऱ्याला नेहमीच फुले येत राहतात. नंतर आपण जे काही केळ्याच्या सालीचे पाणी बनवले होते ते पाणी देखील आपल्याला या झाडाला सर्व बाजूने टाकून घ्यायचे आहे. मोगऱ्याच्या झाडाची अशा प्रकारे आपण जर काळजी घेतली तर याला भरपूर फुले लागत राहतात. तुम्ही सुद्धा तुमच्या मोगऱ्याच्या झाडाला असे खते द्या, त्याला भरपूर फुले आणि नवीन नवीन फुटवे येत राहतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.